हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल. तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर रुद्राला पावडर लावली एवढी सगळी, कारण त्याला इतक्या जास्त घामोळ्यात आल्यात नाही नाकावरती तरी. मी बॅकनं दाखवते. हे बघा, सगळं गच्च भरलं आहे त्याचं. हे इकडनं तर इतक्या होत्या ना केसात ना, मी केसात पण पावडर घातली त्याच्या. इकडे बघ रे, सरळ सरळ बघ. इतक्या घामोळ्या आल्यात ना. इकडे बघ की ह्या साईडला खाजावतंय त्याला पण. काही गरमीच्या घामोळ्या आहेत ना एवढ्या. गरमच इतकं होतंय ना की ऑप्शनच नाही. म्हणजे पावडर इतकी लावली ना, दोन दोन मिनटाला लावती पावडर. आता जायचं आहे स्कूलमध्ये. त्याला सगळ्यात जास्त आल्या ते त्या इथं, इथे ह्या पार्टला, इकडं आणि इकडं आणि नाकावर. इतकं नाक तर गच्चच भरलं आहे. मला घामोळ्या वगैरे नाही येत मला जास्त, पण मला पण गरम खूप जास्त होतं आहे. काल पाऊस आला होता, इतकी मस्त झोप लागली ना रात्रभर. रुद्र तर 9 वाजता उठला. मी लवकर उठून माझा एक दोन फ्रॉक शिवून झाल्या तेव्हा रुद्र उठला, कारण इतका निवांत झोपला होता खूप दिवसातून, म्हणजे झोप भेटली त्याला पण. नाहीतर लवकर उठतो, उकाड्यामुळे लवकर उठतो, पण आज नव्हता उठला, खूप निवांत झोपला होता. इतका वेळ झोपला होता ना, मी म्हटलं अजून उठत कसं नाही? आणि हा उठल्याशिवाय मग मी नाश्ता पण नाही करू शकत ना, मग एकटी करून खाणार, त्यापेक्षा मग मी माझ्या माझ्या कामाला लागते. तर इतकं इतकं घाम येतोय ना प्रचंड. आता रुद्र चालला आज बसने. बसने हे ना रिक्षाने जाणार आहे ना, तर त्याला आता आवडायला लागले रिक्षाने जायला. पहिल्या दिवशी फक्त रडला, त्याच्यानंतर नाही रडला, है ना? लवकर नीट जेव. जेवायला दिलंय केव्हापासूनचं. तर ती लाल माठाची भाजी असते ना, तर त्याचे पराठे केलेत. इतके आवडतात ना त्याला पण आणि मला पण खूप आवडतात. आमचं दोघांचं पप्पा नसले ना की असंच असतं, अरे नीट नीट नीट. त्याला अजिबात जेवा येत नाही. म्हणजे ना मला म्हणतो, मम्मा पप्पा नाहीत ना आता, मला हाताने चार, पप्पा असले ना की मी खातोय हाताने म्हणतो. माझ्या पुढे त्याचं असं असतं, माझ्या पुढे मग त्याचे लय नखरे असतात, मम्मा तू हाताने चार, पप्पा आले ना मग आपण वेगळं वेगळं जेव, असं असतं. तर चला आता त्याला पाठवते स्कूलमध्ये, कारण मला बाकीचे पण भरपूर सारी काम आहेत. आणि त्याचं ते चाललंय जेवायचं ना. रात्री पाऊस आलता, इतकं भारी वाटलं ना. आज परत इतका उखाडा आहे ना, आज वाटते आत्ता लगेच सुरू व्हावा पाऊस, इतकं मस्त वाटते ना पाऊस आल्यानंतर. एकदाच आला, तो पण रात्रीचा आला होता, भिजता पण नाही आला. तू भिजला होता पावसात? थोडासा ना भिजला.
झमझम मी चोरी.
झमझम मी चोरी. असलं कसं लगेच ध्यानात राहतंय. आत्ताशी मी त्याला कर्सिव शिकवलाय, म्हणजे बऱ्यापैकी ए आणि बी दोन लेटर झालेत आमचे आणि चांगले लिहायला यायला लागलेत त्याला. पण तो काय करतोय ना, पटकन लिहित नाही, टाइमपास खूप करत बसतोय की हे उगाच इकडं बघ तिकडं बघ असा करतो. कारण जर सवय मोडली ना होमवर्क अभ्यास करायची, तर आता त्याला करूच वाटत नाही आहे.
कसा आहे पाऊस? कसा आलाय पाऊस पिहू? पाऊस येतोय का? येतोय काय? येतोय तुला पाऊस समजतो का? असतो पाऊस समजतो तुला काय? पडशील पडशील पाण्यात, नको जाऊ. इकडे इकडे, लागल लागल वरती. या इकडे चल. एकदम जोरदार पाऊस सुरू झाला. इकडनं नाही, ते पुढून येतो, त्याच्यामुळे मेन डोअरमधून आत येतोय. कसला जोरदार पाऊस आहे, विजा कडकडत आहेत. मला तर असा पाऊस यायला लागला नाही, रुद्राची भीती वाटते. एकदा का पोरगं घरात आलं ना मग काही टेन्शन. आता झाला सुटायचा वेळ, 2 वाजत आलेत, 4:30ला सुटेल. बंद व्हावा पाऊस थोड्या वेळानं, पण आभाळ इतकं भरून आलंय ना. सकाळपासून इतकं मरणाचं गरम होत होतं ना, आता एकदम इतकं छान वाटतंय ना, एकदम गारवा, अजिबात जीव आला एकदम, है ना? गरम होतंय तुला? गरम होतंय? होतंय का गरम? कुठे गरम होतंय तुला? दादा कुठे आहे? दादा कुठे आहे? दादा, मम्मा कुठे आहे तुझी? मम्मा कुठे आहे? मम्मा, मम्मा कुठे आहे? आणि तुझे पप्पा कुठे आहेत? कोणच नाहीये. मम्मा नाही, पप्पा नाही, दादा नाही. कुठे गेला दादा? कुठे गेला दादा? मम्माला बोलव, चल बोलव मम्माला. कुठे आहे मम्मा? कुठे आहे मम्मा? कुठे <laughs> कुठे आहे मम्मा? कुठे आहे? आहे का मम्मा? नाही नाही, मम्मा नाही. चला आता मी जातो घरात. अरे बापरे, अजिबात तिला भीती वाटत नाही. एवढ्या विजा कडकडत आहेत. रुद्र असतं तर लगेच चिपकला असता जवळ, मम्मा काय वाजतंय म्हणून. तिला नाही भीती वाटत आहे ना? भीती नाही वाटत तुला? नाही वाटत? चल या.
The next day.
रात्री काल पाऊस सुरू झाला, तो काय बंद झालाच नाही. डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही उठून बाहेर आलो तर घरातलं जर सोडा, बाहेरचं सुद्धा म्हणजे सगळा कलरचं असं ना ढीगच लागला आहे तिकडच्या बाल्कनीमध्ये पण. आणि उठली आणि चहा करायला गेली, शिगडीवरतीच अक्षरशः कलरचे असे पडलेत लपके. उठून म्हटलं हे कसं काय शक्य आहे? म्हटलं बरं झालं बाबा, स्वयंपाकात पडलं तर काय करणार, माहीतच नाही झालं इकडं तिकडं असताना. अवघड आहे खूप. म्हणजे असे जुने बांधकाम आहे ना, त्याच्यामुळे त्याच्यावर नुसत्या कलरच्या थाप देऊन, कलरच्या थाप देऊन ना ह्या खूप लवकर निघतात आणि पावसाळ्यात तर जरा जास्तच निघतंय. तर इथं दुसऱ्या दिवशी म्हटलं चला सकाळ सकाळी हे साफ करून घेऊया. तसं आजचं वातावरण पण पावसाचंच वाटतंय, पण ठीक आहे. तर मला मागच्या व्हिडिओमध्ये ना कमेंट आल्या की तू का म्हणून हे घर घेतले. तर हे घर तुम्ही बघितलंच, मला असं मोठं असावं असं अजिबात अपेक्षा नाही आहे. RKमध्ये सुद्धा किंवा 1 BHK पण ठीक आहे. बस कायच करायचं आहे ना. रुद्राचे पप्पा तर दिवसभर राहत नाही. मी माझं काम करते संध्याकाळपर्यंत, ते यायच्या आधी माझं काम उरकून मी झाडून वगैरे घेऊन फ्रेश करून मग आपल्या दुसऱ्या स्वयंपाकाला लागते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की 1 BHK पण ठीक आहे. तिथं माझी मशीन बसली ना, जसं दमनचं होतं ना सेम तसं. पण हे घर आम्ही यासाठी घेतले कारण की भरूचमध्ये जास्तीत जास्त ना सेफ्टीचा थोडासा प्रॉब्लेमच आहे. आधी राहत होतो तिथे त्या सोसायटीला ना कोणता वॉचमन होता ना काय, ही तर ह्या सोसायटीला वॉचमन आहे. त्याच्यामुळे मग तसं सोसायटीचा मेन गेट आहे ना, तो रस्त्याकडेच आहे, म्हणजे हायवेलाच मेन गेट आहे. इतक्या लांब काय रुद्र जाणार नाही, पण तरीही म्हणजे सेफ्टीसाठी आपल्याला चांगलं असतं की बाबा वॉचमन आहे, लक्ष ठेवतोय वगैरे, किंवा आतमध्ये कोणती गाडी येताना ते विचारपूस करूनच आतमध्ये पाठवतात वगैरे. मला असं वाटतं ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे थोडंसं हवेशीर होतं आणि तिसरी गोष्ट म्हणजे वरती होतं. घर कसं आहे ह्याच्यापेक्षा ते वरती आहे, कारण वरची रूम भेटणं इम्पॉसिबल आहे. सगळेच ओनर काय करतात ना, खालचं रेंटनी देतात आणि वरच्यामध्ये स्वतः राहतात, असं असतं. कारण वरचं रूम ही कधी पण चांगलीच असते, सगळ्याच दृष्टीनं बघायला गेलं तर ना वरचं चांगलंच असतं. भले वरच्या रूममध्ये थोडंसं गरम होतं, पण आमच्या इथं नाही होतं, कारण वरती टेरेसवरती पण त्यांनी पत्रा टाकलेला आहे, त्याच्यामुळे एवढा प्रॉब्लेम नाही आहे. आता गरमी सगळीकडे असल्यावर घरात होणारच की, आता आपल्याला थोडीच आपल्याला थोडी होते तेव्हा, त्याच्यामुळे मग वरती होतं म्हणून आम्ही घेतलं. कारण खाली ना खूप भीती वाटते, ह्यांची कधी नाईट शिफ्ट राहील, कधी कोणती शिफ्ट राहते, मग ते रिस्क राहते ना, मेन रुद्रच राहणार घरामध्ये. त्याच्यामुळे मग मला असं वाटलं की ठीक आहे, हे घर रेंट आहे जास्त पण. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ओनरचा अजिबात ताप नाही. ओनर मुंबईला राहतात, त्याच्यामुळे आपल्याला जसं राहायचं आहे तसं आपण राहू शकतो. तसंही आपण काय एवढं हे राहतच नाही, आपण नीटच राहतो, पण तरी आपलं कोणी काय बोलायला नको वगैरे. ते मुंबईला राहतात, त्यांचं सामान आहे खाली, खालच्या घरामध्ये आजी राहतात, त्या आजीचं सामान आहे खाली. आल्या होत्या काल, त्या गेल्या, पण त्या पण चांगल्या वाटल्या मला. म्हणजे ओनर चांगले राहिले ना मग आपल्यालासुद्धा ना म्हणजे बरं वाटतं जरा.
तर आताच रुद्र गेला आणि रुद्र जाईपर्यंत मला काहीच करता येत नाही, काही म्हणजे काहीच, कारण की त्याच्यामध्येच घुटमळून राहते आणि त्याच्यात त्याला कर्सिव शिकवतोय. तर आतापर्यंत त्याला 3 लेटर यायला लागलेत, ए बी आणि सी कर्सिवचे, म्हणजे बऱ्यापैकी शिकवलेत, पण त्याला इतके इरिटेट होतंय ना, वरडतोय. सुट्टी पडली ना जास्त की नंतर रुटीन लागायला खूप म्हणजे प्रॉब्लेम होतोय. अजिबात त्याला वाटते लिहायलाच नको, म्हणे वाचायला सांग मला काय पण, पण लिहायला सांगू नको, लिखाण आवडतच नाही त्याला. आधी असं नव्हतं, आताच आता तसं करतोय, तर त्याला आवड लावायला लागणार आहे मला, नाहीतर काही खरं नाही. काल परवापासून मी कंटिन्यू त्याच्याच मागं आहे, म्हणजे शिलाईचं मी काहीच काम केलेलं नाही. सो थोडक्यात सांगायचं तर कुठे एखादी फ्रॉक नाही तर 2 फ्रॉक करते दिवसाची आणि संपलं तेवढंच. तर आता पण मी हा वाईन कलरचा जो फ्रॉक आहे ना तो घेतला आहे. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की एका साडीत 3 ड्रेस 4 ड्रेस होतात, तर नाही होत, माझे तरी तीनच होतात फ्रॉक म्हटलं ना तर ते. बघा एवढा जास्त कपडा मी वापरते, तर हा डबल आहे बघा, 4 वर्षाची मुलीचा फ्रॉक आहे, हा डबल आहे. तर इतका जास्त मी घेर वापरते तेव्हा कुठं तो फ्रॉक चांगला दिसतो, नाहीतर मग उगाच घेर नाही काय नाही फ्रॉक बनवायचं, त्याला काही अर्थ नाही. त्याच्यामुळे मी ना असं कपडा वापरण्यात अजिबात कंजूसपणा करत नाही, फुल कपडा वापरते. माझं जे 600 रुपयावाला फ्रॉक आहे ना, 600 बघा येलो वल्ला वगैरे आहे, तर माझ्या <laughs> चेहऱ्याकडे थोडं स्किप करा, कारण माझी तब्येत एवढी काही नाही आहे, म्हणजे कारण डोकं इतकं काल प्रचंड दुखत होतं ना आणि सर्दी पण थोडीशी झाली होती. आता ठीक आहे, पण रुद्र गेला, पाऊस हे सगळं त्याच्यामुळे आता मला काम उरकायचं पडलं आहे. तो येईपर्यंत माझे दोन दोन ड्रेस तर झाले पाहिजेत. त्या हिशोबाने माझं चाललेलं आहे. कपडे वगैरे मी सुकाय टाकलेत, मशीनला लावले होते. मशीन घेतल्याचा तेवढा एक फायदा आहे की आपलं पावसाळ्यात जास्त त्रास नाही होत कपडे सुकवायचा. तर आता हे मी ना फ्रॉक शिवून घेते आणि त्याच्यानंतर तो अम्ब्रेला आहे ना व्हाईट कलरचा, तर तो मला रेडी करायचा, त्याच्या तो पूर्ण करायचा. आणि अजून ह्याला जॅकेट पण आहे, तर जॅकेट पण शिवायचं आहे. काल मी कटिंग आणि स्टिचिंगचा एक व्हिडिओ बनवत होते, पण मोबाईल इतका गरम होतो आहे ना की अर्ध्यातून व्हिडिओ शूटच नाही झाला, म्हणजे आपोआपच बंद झाला व्हिडिओ. तिथून पुढचा मला वाटलं चालू आहे आणि नंतर मी बघते तर माझा अर्धा व्हिडिओ आलेलाच नाही आहे. तर हा मोबाईलचं काय चाललं आहे मलाच कळत नाही आहे. आता मोबाईल जोपर्यंत माझा येत नाही ना तोपर्यंत मी किती व्हिडिओ शूट केले तर शिलाईचे पण तसंच होते, अर्धा व्हिडिओ शूट, कारण शिलाईचा व्हिडिओ खूप वेळ चालतो, एक तास तरी चालतो. एक तास कंटिन्यू शूटिंग करायचं म्हटलं की त्याला मोबाईल पण चांगला पाहिजे. हा चांगलाच आहे, पण आता ह्यानं तर किती सांभाळावं, इतकं इतकं सांभाळतो तो बिचारा. तर आता दोन बघू आता केव्हा घेते मी मोबाईल आणि मला टाकायचे शिलाईचे व्हिडिओ, कारण की मी ना शिलाईचे व्हिडिओ सुरू झाले की मग <laughs> कमेंट पण कमी होतील, कारण खूप कमेंट येतात शिलाईचे व्हिडिओ टाक. आणि मला पण टाकायचे आहेत. मी कालच एक शूट केला होता, तर बघू आता. चला ते उरकून घेते पटपट. तर फ्रॉकला पण मी शक्यतो कॉटनचा अस्तर वापरते फ्रॉकला, ज्या लहान मुलीच्या असतील ना त्या, पण जास्त मोठी मुलगी असेल ना तर उंचीला ना पुरत नाही मग कॉटनचा जो कपडा असतो ना तो. आणि तरी पण मी 5 वर्षाच्या खालचीला कॉटनचाच वापरते अस्तर, पण ह्यावेळेस कॉटनचा अस्तर संपलाय, मागवला आहे. आता बघूयात कधी येतोय अस्तर. वाईन कलर आहे ना, तर त्याला तसाच कलरचा अस्तर पाहिजे होता, तर तो नव्हता कॉटनचा. वरच्या पार्टलासाठी पुरला, वरच्या पार्टसाठी, पण खालच्या पार्टला नाही पुरला, त्याच्यामुळे. ते बघा किती सुंदर वाटतं हे फ्रॉक, एक नंबर. मला जर मुलगी असती ना, हे किती ड्रेस शिवले असते तिच्यासाठी सांगता येत नाही. मला प्रत्येकजण तसंच म्हणतो, तुला मुलगी असती तर तू तर तिला मॉडेलच करून ठेवलं असतं. तर हो केलं असतं मी तिच्यासाठी, इतके वेगवेगळे प्रकारचे ड्रेस शिवले असते ना.
बघा, ही 4 वर्षाच्या मुलीसाठी ना फ्रॉक आणि जॅकेट तयार झाले आणि किती सुंदर दिसतंय ना. मला ते प्रचंड म्हणजे हा कलर मला खूप आवडला. त्यानंतर मग हा व्हाईट पण शिवून झाला दुपारी आणि आज हे दोनच झालेत आजच्या दिवसामध्ये, एवढे दोनच केले आणि झाला. आता काही ऑर्डर नाही आहेत, संपल्या ऑर्डर, बऱ्यापैकी संपवलं. मला खणाचं करायचं होतं पण मला फॅब्रिकच मिळालं नाही. मी किती त्या फॅब्रिकसाठी केलं. एक साडी भेटली होती पण ते कलर एवढं असं म्हणजे वाटलं नाही.
एवढ्या जवळ खाऊ नाही खाते. काय आणलंय खाऊ?
काजू.
काजू थोडी खाते ते. अरे, पीस तर देऊन दा बाबा, एखादा पीस तर दे. इतके मोर येतात पण एक पीस नाही सोडत. रुद्र, धरतो का रे एक पीस? आज तर इतक्या जवळ आला होता, हिथं आला होता. आम्ही आलो की इथून उडून तिथं गेला, तिथून उडून तिथं. तर चला, आता रुद्राच्या पाठी लागायचं आहे कर्शिव शिकायला. त्याने नाही नाही, आता सुरुवात करायची.
नाही,
चला, आता सुरू करतोय कर्सिवचं, चालूच करायचं आता. या, नको जाऊ त्याच्या मागे. पहिल्यांदाच इथं पिसारा फुलवला. आम्ही आलो की लगेच झाकावतोय. किती मस्त फुलावला होता आणि मीच इकडं आली ना, थोडी सरकली की लगेच हे केलं. अरे छान, केवढा मस्त आहे पिसारा, किती मस्त कलर आहे. येतो. नको बा. ए रुद्रा, नको, असं नाही, असं नाही, त्याला भीती नाही घालायची. ये, डबल येईल माघारी, ये. लगेच येतो, आमच्या इकडंच येतोय सारखा सारखा. पावसाचं पाणी, पाऊस पाऊस पाऊस. ले, पेन्सिल उचलायची नाही कंप्लीट झाल्याशिवाय.
हा, मला माहित आहे.
हां. ए तर जमला, आता बी. सी.
सी वय.
सी वय, हा वय वय, सी वय. हां, सी पण जमला. तर तीन लेटर रुद्रला यायला लागली आणि प्रॅक्टिसची बुक बघायची आहे. तर हे बघा, इतकं केलं तेव्हा कुठे त्याला सी यायला लागला. ABC तर आता यायला लागलाय. आता डी शिकायचा आहे. आणि ट्रेसची बुक आण. तर ट्रेसची बुक आहे पण ते कसं तिथं थोडासाच जागा, एवढा काही तिथं जागा नाही. कुठे गेले रे ट्रेसची बुक?
I.
तर ही ट्रेसची बुक आहे जी सगळी त्याच्याकडे काय नीट राहत नाही. त्यानं कवर घातला नव्हता तर लिखी केलं त्यानं. तर ABC trace नाही करत, कारण ट्रेस केलं ना कसं होतंय ते दोनच तीनच लाईन आहे, तेवढ्यात काय होत नाही आहे. तर आता डी ट्रेस कर चल. आणि ती सिक्वेन्स बघ कसा आहे, इथे तिथं दिलेला असतो ऑरो दिलेला ना, तो ऑरो कुणीकडे जातोय बघायचं.
डबल जसं तिचा एलो आहे ना, तसं तसं तिचा पण एलो आहे.
हां. हां हां. तर हा ड्रेस ना आम्ही हिच्या बहिणीसाठी म्हणजे मावशीच्या मुलीसाठी शिवला होता आणि तो तिलाच बसला. म्हणजे उंचीचं म्हणजे मेजरमेंट बरोबर सापडलं नाही. तिची मम्मा शिवत होती कारण निकिताला शिवायचं होता. तिला पण येतं बऱ्यापैकी शिलाई काम, पण सांगावं लागते थोडंसं. तर ही फ्रॉक आणि दोन्ही तिच्यासाठी रेडी केलं आणि मस्त रेडी झालं. तर हा शॉर्ट वन पीस, खरं सांगू ना, बारीक मुलींना शॉर्ट असे कपडे छान दिसतात, पण मला नाही आवडत जास्त आणि आमच्या घरी पण नाही चालत. हां असं हा घाल आतून आत खाली, उचल उचल, चाल, <laughs> उचलायचं आहे. आणि हसते हसते बी कशी दादाने घेतली म्हणून लय हसायला येतंय का? मम्मा कुठे आहे? कुठे हरवली मम्मा? <laughs> हरवली तर बघ आली, पळाली. हा ड्रेस ना शिफ्टिंगमध्ये रेडी झालेला आहे, कारण दमनमध्ये असतानाच साडी आली होती आणि ड्रेस शिवायला म्हणजे तरी तिनं खूप म्हणजे सहन केलं. बापरे, मी किती लेट केली होती पार्सल माहिती आहे, खूप लेट पाठवलं होतं, कारण माझ्या या त्रासामध्ये मी माझ्याच्याने झालंच नव्हतं. पण फायनली तिला हा ड्रेस ना प्रचंड आवडला. तिने मस्त असं सॉन्ग टाकून पण मला हे जे काही व्हिडिओ आहे ना शेअर केला होता, पण मला इथं सॉन्ग ते नाही अलाव नसतं यूट्यूबसाठी, त्याच्यामुळे मला ते वाईस म्यूट करावा लागला जो काही गाणं होतं ना ते. आणि मग त्याच्यानंतर मी आता इथं वाईस ओव्हर करते. तर खूप मस्त ड्रेस रेडी झाला आहे. तुम्हाला कसा वाटला हा ड्रेस मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यावेळेस कस्टमर ना स्वतः एकदम छान असा रिव्ह्यू देतात ना, तेव्हा काम करायला तेवढंच आणि अजून छान वाटतं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात उद्या. चलो बाय.